दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे अंबाझरी येथून प्राप्त माहितीनुसार अंबाझरी येथे राहणारे आरोपी बालविकास प्रकल्प अधिकारी उज्वला ढोके यांनी एकात्मिक बालविकास प्रकल्प नागपूर ग्रामीण पंचायत समिती अंतर्गत येणारे 5 अंगणवाडी केंद्रांना श्रेणीवर्धन करण्यासाठी योजनेची अंमलबजावणी जिल्हा स्तरावरील अधिकारी व प्रकल्प स्तरावर अधिकारी असताना गैरव्यवहार करून आर्थिक औचित्याचे पालन न करता पुरवठाधारक आरोपी Shri Book Depot and General Stores Yavatmal L1, Vrushali Emporium Nagpur L2 व शांभवी एज्युकेशन ॲड्स नागपूर L3 यांचे मालक यांना गैरलाभ मिळवून देण्याचे दृष्टीने तसेच पुरवठाधारक यांनी गैरलाभ प्राप्त करण्यासाठी संगनमत करून खोटी बिले तयार करून व्यवहार करून सदर व्यवहारात आरोपींनी शासनाची एकूण 7,51,880 रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार फिर्यादी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग जिल्हा परिषद कार्यालय विपुल मनोहरराव जाधव यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे अंबाझरी येथे आरोपींविरुद्ध कलम 420 व अन्य भादवी अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे.